मॅन्डेटरी पॉवर प्ले देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पी वन पी टू या दोन षटकामध्ये कशा प्रकारे सुरुवात राहील, बॅटिंग करणाऱ्या टीम तिकोना फायटरची ते देखील आपण पाहणार आहोत. संघनायक संघमालक सिकंदर भोसले पहिल्या क्रमांकाचं षटक करतोय मुख्य कॅमेरामॅन एंडकडनं. यावेळीचा चेंडू होता प्रचंड वेगाने टाकलेला चेंडू आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये भेदक मारा केला होतोय आणि वेग आपण पाहिले तर मैदान ते दाखवला होतोय. पहिलं षटक मैदान ते सुरू आहे सिकंदर भोसलेकडनं. दोन चेंडू टाकलेत, एक धाव खर्च करतोय. सुमित साधोला आपण पाहतोय मॅन फ्रॉम पौड मुळशी आणि तो आपण पाहिले तर नॉन स्ट्राईक एंडवरती बॅटिंग करतोय. तर प्रवीण साठे अर्थात पप्पू तो मात्र स्ट्राईकवरती. स्लोअर वन चेंडू होता, धीम्या गतीने टाकला, वेगाला आपण पाहिलं तर तकदीर केले. ऑन साईड मिड विकेटला चेंडू मात्र अडवला आणि पाहता पाहता दोन धावा त्या मात्र पळून पूर्ण केल्या गेल्यात. दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. षटक क्रमांक देखील आपण पाहिले तर सुरू आहे पहिल्या क्रमांकाचं. धावफलक होतं आणि स्कोर कार्ड ते बनवले जात आहेत. बिनबाद तीन धावा, तेहतीस चेंडू आणि चव्वेचाळीस धावांची गरज आपण पाहिले तर विजयासाठी आहे. षटक क्रमांक सुरू आहे पहिल्या क्रमांकाचं. अखूट टप्प्याचा चेंडू होता उजव्या बाहेर, पंच अजय आवळे सर कळवत आहेत. खराब चेंडू, एक अतिरिक्त अवांतर धावेल. व्हाईट बॉल देखील आपण पाहिले तर मैदानात येतोय. ऑफस्टंपच्या बाहेर टप्पा पडल्यानंतर चेंडू आपण पाहिलं तर वळण घेऊन विकेट किपरकडे येताना पाहायला मिळतोय. थोडीशी खराब गोलंदाजी आपण पाहिलं तर षटक क्रमांक एक मध्ये आपण पाहतोय. व्हाईट बॉल आल्यानंतर धावफलक पुढे जातोय. स्कोर कार्ड ती चार धावा. टर्फ विकेट आणि ग्रीन घास मैदान खरं तर मुळशी प्रीमियर लीग पर्व तीन मध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. रिव्हर्स खेळलाय, स्विच हिटचा प्रयत्न आणि चेंडू मात्र पाठवलाय प्रवीण साठे अर्थात पप्पूच्या बॅटमधून चेंडू मात्र सीमा पार. फोर रन, चौकार. चार धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलक होते आणि स्कोर कार्ड ती आकडे देखील आपण पाहिले तर बदलले जात आहेत. धावफलक आणि स्कोर कार्ड देखील आपण पाहिले तर पुढे आपल्याला जाताना पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिलं, या वेळचा चेंडू होता खेळलाय जरूर, एक धाव येईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आपण पाहिले तर तिथे मैदान ती केला नाही. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल आणि धावफलक होते आपण पाहिले तर बनवलं गेलात. षटक क्रमांक पहिलं मैदान ती सुरू असताना बिनबाद नऊ धावा. फुल टॉस चेंडू होता आणि तो देखील आपण पाहिले तर नो बॉल, बीमर चेंडू आपण पाहतो मैदानावरती. चुका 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 आणि चुका मैदान ते होताना पाहायला मिळत आहेत.
चेंडू अडवला जरूर, परंतु फेकी खराब होती. बॅकअप केला जाईल तोपर्यंत धावा येतात. नो प्लस दोन धावा, अतिरिक्त तीन धावा. तीन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल आणि धावफलक बनवल्या जातील ट्वेल्व रन, बारा धावा त्या मात्र धावफलक होत आहेत. पुढील चेंडू उघडा डोळे आणि बघा नीट, फ्री हिट बॉल तो मात्र मैदानाच्या आतमध्ये आहे. बारा धावा धावफलक होत आहेत. पहिले षटक प्रगतीपथावरती आहे. Mandatory power play P one आपण पाहतोय आणि पी वन मध्ये आपण पाहिलं तर फ्री हिट चेंडू तो मात्र मैदानावरती पाहायला मिळेल. दोन अतिशय तगडे आणि ताकदवान संघ आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. शॉर्ट पिच चेंडू होता, फ्री हिट मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न, डीप लॉंगॉनला चेंडू पाठवलाय. सुमितच्या बॅटमधून एक सुंदर फटका आपण पाहतोय. एक सिंगल येईल, एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. पहिल्या क्रमांकाचं षटक मैदान ती संपलं जाईल. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलक होती स्कोर कार्ड होती. बॅटिंग करत असताना धावांचा पाठलाग करते टीम तिकोना फायटर. धावफलक होती बनवल्या गेल्यात बिनबाद तेरा धावा आणि विजयाचे समीकरण बदलले गेले. शेवटचे तीस चेंडू आणि बनवायच्या चौतीस धावा. चला विनंती आहे थोडी घाई करा, यानंतर क्वार्टर फायनलची मॅच होणार आहे. क्वार्टर फायनलच्या टीमला विनंती आपण रेडी राहा. हा सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा सामना आजच्या दिवसातील शेवटचा आणि अंतिम सामना तो मात्र या ठिकाणी होणार आहे. तेरा धावा धावफलक होत आहेत. दुसरे षटक आपण पाहिले तर सुरू होताना पाहायला मिळेल. यानंतर क्वार्टर फायनलचा सामना होणार आहे. त्यामुळे विनंती एकच आहे, दोन्ही टीमला थोडी घाई करा, वेळ वाचवा. क्वार्टर फायनलचा सामना देखील क्रिकेटच्या रसिक प्रेक्षकांना यानंतर पाहायचा आहे. आजच्या दिवसातील शेवटचा आणि अंतिम सामना यानंतर आपण क्वार्टर फायनलचा पाहणार आहोत. यावेळचा चेंडू होता, फटका मात्र खेळलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे डीप कव्हरमध्ये. थर्टी आठ सर्कलच्या अगदी बाहेर बाउंड्री लाईन ते चेंडू अडवलाय. तोपर्यंत एक सिंगल येईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलक धावा बनवल्या जात आहेत. स्कोर कार्ड होती चौदा धावा. दुसऱ्या क्रमांकाचं षटक आपण पाहिले तर सुरू आहे. धावफलक होती चौदा धावा. बॅटिंगसाठी आपण पाहतो प्रवीण उर्फ पप्पू साठे चार चेंडू सात धावा. सुमित जाधव चार चेंडू आणि पाच धावा. ओव्हरपिच चेंडू होता आणि त्यावरती केले आक्रमण. सरळ बॅटनं चेंडू मात्र चाल डीप लॉंग बाउंड्री लाईन पलीकडे एक टप्पा घेत वन बाउन्स चौकार चार धावा.
चौकाराच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलक होती धावा अठरा धावा. षटक क्रमांक दोन मैदान होती. अठ्ठावीस चेंडू एकोणतीस धावा. विजयासाठी हवे त्यावेळेस मिड विकेटला क्षेत्ररक्षक बन गए दर्शक, दर्शक बन गए दीवाने. चेंडू मात्र चाल सीमा पार, षटकार. षटकाराच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातोय. गोलंदाज रियाज शेख वरती आक्रमण केले. पहिल्या चेंडूत एक सिंगल, त्यानंतर एक चौकार, त्यानंतर एक षटकार. यावेळीचा चेंडूचा डिफेन्स केलाय, सन्मान दिलाय, सावधरीतीने चेंडू खेळून काढलाय. एक कॅल्क्युलेटिंग क्रिकेट आपण पाहिलं तर प्रवीण साठेकडनं पाहायला मिळते. चांगल्या चेंडूंना सन्मान देतोय, खराब चेंडूंचा भरपूर समाचार घेतोय. एक प्लॅनिंग आणि व्यूहरचना आखून आपण पाहिलं तर क्रिकेट मैदान ते खेळलं जाते. धावसंख्या आपण पाहिलं तर पाठलाग करायचा आहे, धावा कमी बनवायच्या, चेंडू भरपूर शिल्लक आहेत, त्यामुळे तिकोना फायटरची आघाडीची जोडी. यावेळीचा चेंडू होता स्क्वेअर लेगला, प्रचंड जबरदस्त प्रहार प्रवीण साठेच्या बॅट मधून आलाय. शॉट ऑफ the day, चेंडू सीमा पार, छे रन, षटकार.
बनून यो यो हनी. आयशीत फिरतो नखरा करतो बनून यो यो हनी, उर बनून यो यो हनी. खिशात असल मनी तर माग.
तीस धावा धावफलक होत आहे. षटक क्रमांक दोन आपण पाहतोय. गोलंदाज रियाज शेख पुन्हा एकदा. यावेळीचा चेंडू होता फाईन लेगच्या टोक्यावरतून चेंडू सीमा पार, फरार, फोर रन, चौकार. चार धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक होते आणि स्कोर कार्ड ते बनवले गेल्यात चौतीस धावा तर मात्र धावफलक होत आहेत. शेवटचे चोवीस चेंडू आणि विजयासाठी बनवायच्या तेरा धावा. क्वार्टर फायनलची मॅच यानंतर होणार आहेत. पुढील क्वार्टर फायनलच्या दोन्ही टीमला विनंती, आपण रेडी राहा. हा सामना संपल्यानंतर लगेच टॉस होईल आणि लगेचच मॅच सुरू होणार आहे.
चोवीस चेंडू आणि विजयासाठी तेरा धावा देखील आपण पाहिले तर बनवायच्यात. कमबॅक केलं जाईल का ते देखील आपण पाहणार आहोत. पुनरागमन वापसी देखील मैदानाच्या आतमध्ये होईल का ते देखील आपण पाहणार आहोत की इथे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिले तर आक्रमण केलं जाईल ते देखील आपण पाहणार आहोत. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळीचा चेंडूचा फटका मात्र केलाय, पॉइंटला चेंडू अडवला गेलाय. गोलंदाजाच्या मार्क होती मनोज पवार, महाराष्ट्र पोलीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक सिंगल येते, एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. पस्तीस धावा धावफलकावरती बनवलं गेलात. गोलंदाज पुन्हा एकदा यावेळीचा चेंडू होता, बिग हिट केलाय. Praveen Sathe is the man on fire. चेंडू मात्र चाल सीमारेषेच्या बाहेर, षटकार साधावा. Thank you. षटकाराच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातोय. एक्केचाळीस धावा धावफलक होत आहेत. बावीस चेंडू आणि विजयासाठी बनवायच्या सहा धावा. चला विनंती आहे अजिंक्य तारा फायटर संघाचे कॅप्टन महेश नानगुडे, आपण टॉससाठी या. जो संघ क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरलेला आहे. यावेळीचा चेंडूचा बॅटवरती परफेक्ट मिडल होताना पाहायला मिळत आहे. एक डॉट बॉल आलाय, एक निर्धाव चेंडू आलाय. विजयासाठी एकवीस चेंडू आणि बनवायच्या सहा धावा. समीकरण बदलते, गणित गुणोत्तर प्रमाण चित्र बदलताना पाहायला मिळते. गोलंदाज टू फलंदाज. यावेळीचा चेंडू होता प्रवीण साठेच्या बॅटमधून हवेत आणि तिथे मैदानाच्या आतमध्ये झेल टिपलाय, विकेट येईल, फलंदाज बाद. न्यू बॅटर नवीन फलंदाज आपण पाहिले तर मैदान ते दाखल होतो. यानंतर क्वार्टर फायनलच्या सामन्याचा आपण टॉस लगेच करणार आहे. हा सामना संपल्यानंतर आणि क्वार्टर फायनलची मॅच लगेचच सुरू होणार आहे. आजच्या दिवसातील शेवटचा आणि अंतिम सामना आपण पाहणार आहोत.